नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, अहिल्यानगर, सावेडी आणि नेवासा. आज मी माझ्या बीड व्हिजिटला आलेलो आहे आणि बीड येथे आज आपण चर्चा करणार आहोत श्री बोराडे, अं, काय नाव सर?
भारत भास्कर, भारत भास्कर.
भारत भास्कर साहेब यांच्याशी. तर त्यांचं आपल्याकडे ट्रीटमेंट चालू होतं. आता त्यांना अ, तीन महिने आपण पूर्ण केलेले आहेत.
तीन
त्यांच्याशी आपण संवाद साधू की त्यांना आता कसं वाटतं. नमस्कार सर. हां, काय त्रास होतो तुम्हाला?
मला तीन महिन्यापूर्वी, म्हणजे तीन चार महिन्यापूर्वी मला हिप जॉईंटचा प्रॉब्लेम होता.
हं. बरं, हां.
आणि मग मी तुमचं फेसबुकला ते हे पाहिलं, बाईट पाहिली आणि तिथं मी त्या बाईट पाहून इथं आलो तुमच्याकडे.
पाहिलं, हां. हां. बरोबर, राईट राईट.
आणि आता तीन महिने झाले मी ती ट्रीटमेंट घेतो आहे आणि आता मला एकदम चांगलं वाटतं, म्हणजे चांगलं म्हणजे एकदम.
हां. चांगला फरक वाटतो. बरोबर. सुरुवातीला काय काय लक्षणं यायची, काय काय अडचणी यायच्या?
सुरुवात सु सुरुवातीला म्हणजे मला असं पायऱ्या चढताना वगैरे असं बॅलन्स जायचा एकदम जॉईंटमध्ये, खूप वेदना व्हायच्या त्या याच्यामध्ये, गुडघ्याच्या ह्याच्यामध्ये.
हां. बरोबर, हां. बरोबर. येस.
हां.
आणि त्यामध्ये आपलं निदान झालेलं होतं की एम आर आयमध्ये
एम आर I केलेलं होतं मी. एम आर आयमध्ये सेकंड स्टेज मला त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं.
सांगितलं होतं.
हो.
बरं. आणि त्याच्या उपचारानुसार तुम्हाला आता साधारणतः किती पर्सेंट बेटर वाटतंय?
आता मला नव्वद टक्के आराम पडलेला आहे.
बरं वाटतंय ना?
हो.
ठीक आहे. मग तुम्ही अ, या कन्क्लुजनवर पोहोचू शकता की होमिओपॅथी ही ऑपरेशनला एक चांगला पर्याय ठरू शकते.
शंभर टक्के.
नक्कीच. ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात या उपचाराने?
हो, मी एकदम त्या ट्रीटमेंटवर खूप समाधानी आहे.
ठीक, धन्यवाद सर. नक्कीच अशा पद्धतीने एव्हीएनसारखे मोठा त्रासही आपण खूप चांगल्या पद्धतीने सुधारणा होमिओपॅथी देऊ शकते. काटे मल्टी होमिओपॅथीचा फायदा आपण इतरांना नक्कीच करून द्यावा. अधिक माहितीसाठी मला नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करावा. धन्यवाद.